आधी म्हणजे या राज्याच्या माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी तर हे फोटो पाहिलेच असतील ना हे तुम्हाला मला बघायच्या आधी सरकार दरबारी तर त्यांनी पाहिलेच असतील तर हे फोटो जर पाहिले असतील तर चौऱ्याऐंशी दिवस लागले या व्यक्तीचा राजीनामा घ्यायला आणि हा व्यक्तीचा केंद्र हा बिंदू हा नाहीच आहे हे सगळेच आहेत कारण हा सगळा डेटा जो तुमच्या समोर येतोय आता सुरेश दत्त आणि अंजली दमान यांचा स्टेटमेंट दोघांची स्टेटमेंट तुमच्या चॅनलवर पाहिली संदीप क्षीरसागर तर वारंवार म्हणताय की कृष्णा अंधाळेचा सी आर द्या आणि हा कृष्णा अंधाळे असा गायब होतोच कसा सातवा खुनी गायब आहे आणि हे सगळे को कॉन्स्पिरेटर्स आहेत आणि ह्याचा डेटा तुमच्याच चॅनलवर मी पाहिलेला आहे की सुरेश दत्त अंजली दमान यांनी डी आर दाखवलेले आहेत त्याची माहिती बाहेर आलेली आहे की विष्णू चाटे सुदर्शन गुले वाल्मिक कराड जेव्हा हा खून ही क्रूर हत्या चालली होती तेव्हा यांनी फोन व्हिडिओ कॉल हे कराडांना केलेले आहेत वाल्मिक फोन ठेवून तो फोन ठेवल्या ठेवल्या स्वतःच्या फोनवरनं त्यांनी धनंजय मुंडेंना फोन केलेला आणि हीच ती नैतिकता मला खूप विनम्रपणे भुजबळ साहेब माझ्या वडिलांसारखे आहेत त्या वयाचे आहेत मला खूप विनम्रपणे भुजबळ साहेबांना आणि विनम्रपणे महाराष्ट्राच्या माननीय डी सी एम आणि पा पुण्याच्या माननीय उप आपलं उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांना दो विनम्रपणे दोघांना आहे की तुम्ही म्हणला नैतिकतेवर राजीनामा दिला पण ज्यांनी राजीनामा दिला ती व्यक्ती नैतिकतेचा नाही म्हणत नाही आहे ते ना म्हणतात मी मला बरं नाही आहे म्हणून मग आम्ही खरं काय समजायचं ओ हताश आहे हा राज्य जनता आहे मला जो कार्यकर्ता सहकारी तो पक्षाचा हो तो माणूस आहे पहिला प्रत्येक म्हणजे कालच्या तर चॅनल वर मी कधी बघितल्या मीडियातल्या काही मुली रडत होत्या सहन होत नाही आम्हाला हे सगळं बघण्यात आणि मग राज आणि हा राजीनामा नैतिकतेवर चौर्या चौऱ्याऐश दिवसांनी आणि नैतिकता सुचली आणि नौतिक नैतिकता तर मान्यच करत नाहीये ते सुरेश दास म्हणतात नाही खरं आहे नैतिकतेने यांची कधी गाठच झाली नाही धनंजय मुंडे यांनी नैतिकता कधी भेटलेच नाहीत हे जे सुरेश दसांचं स्टेटमेंट आहे ना ते खरंच हो योग्य आहे आणखीन मला एक प्रश्न यांना विचारायचा आहे की हे वाल्मिक कराड जेलमध्ये त्या जेलमधले कॅमेरे इतके दिवस बंद आहेत ते काल सगळ्या मीडिया आणि सगळ्यांनी देशमुख कुटुंबांनी जेव्हा न्याय मागितला मला एक कळत नाही वाल्मिक कराडला व्ही आय पी ट्रीटमेंट कॅमेरा बंद हे होतच कसं कुणाचं राज्य चाललंय आणि गेले अनेक दिवस मी माननीय मुख्यमंत्र्यांना याच्यासाठीच वेळ मागतेय की त्यांची यंत्रणा त्यांना या गोष्टी सांगताय का नाही आज या राज्यात चाललंय तरी काय एक हत्या होते हो अवधा कंपनी एक्स्टॉर्शन एक्स्टॉर्शन एक हा पीएमएलए मध्ये म्हणजे ईडी आणि सीबीआय लागू झाली पाहिजे होती आतापर्यंत अवधाच्या केसमध्ये अवधाच्या केसमधल्या मिटिंग झाल्या कुणाच्या घरी त्याच्यात जेव्हा खंडणी घेतली ती मागणी कोणी केली हे सगळ्या राज्याला कळलं पाहिजे मी स्वतः पीक विम्याबद्दल जेव्हा दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये बोलले त्या पार्लमेंटमध्ये सिंग चव्हाण साहेबांनी ऑन रेकॉर्ड सांगितलंय की मी पीक विम्याच्या घोटाळ्याचा ज्याचा उल्लेख संदीप क्षीरसागरांनी केला रोहित पवारांनी केला जितेंद्र आव्हाडांनी केला सुरेश दसांनी केला अंजली दमान यांनी केला आणि ते अजित पवारांच्या पक्षाचे सोळंकी ना त्या सोळंकी प्रकाश प्रकाश, प्रकाश भाऊ सोळंकीनी पण त्याचा उल्लेख केला अहो नमिता मुंदडांनी पण केला पण त्या बिचाऱ्या नमिता मुंदडांनी तीन चार पाच वेळा मागणी करून करून थकून गेली ती आपली लेख कारण का तिला माहिती होतं काय न्याय मिळणारच नाही त्याच्यामुळे बिचारी नमिता मुंदडा जी न्याय मागत होती कंटाळून गेली या राज्याला हे दुर्दैव आहे हे सगळं प्रकरण जे आहे ते खंडणीच्या प्रकारातून झाले आणि ती खंडणीची बैठक जी आहे ती धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर झाली असा आरोप सुरेश दास यांनी केला आपण सुरेश दासांनी आरोप केला त्याचं स्पष्टीकरण हे आम्हाला मिळालंच पाहिजे राज्याला मिळालं पाहिजे फार अवघड नाही ते काढणं आणि अवधा कंपनीने तर पोलीस स्टेशनला जाऊन एक नाही दोन वेळा कंप्लेंट केल्या एफ आय आर पाहिले असतील ना तुम्ही सगळ्यात पुढचा मुद्दा आहे आता धनंजय मुंडेंना या गुन्ह्यामध्ये आरोपी करा अशी एक मागणी समोर येते याचं कारण ही घटना घडायला खंडणीच्या गुन्हा कारणी होते आणि ती खंडणीची बैठक जी आहे ती त्यांच्या सातपुडा बंगल्यावरती झालेली विश्वासाच्या नात्याने लोकांनी मतं केली की काही खंडणीसाठी मतं दिली गुन्ह्यासाठी मदत केली का हार्वेस्टरच्या घोटाळ्यासाठी का पीएम किसान योजना मध्ये पैसे काढण्यासाठी का कौटुंबिक हिंसाचारासाठी मला सांगा ना कुठला गुन्हा राहिलाय मी रोज हा प्रश्न विचारते की कुठला गुन्हा करायचा राहिलाय मला सांग सगळ्या गुन्ह्यात तर आहेतच ते आणि ते सुरेश दस अंजली दमान्या संदीप क्षीरसागर बजरंग अप्पा सोनवणे हे रोज गेले आणि आज म्हणजे चौऱ्याऐी दिवस म्हणजे ऐंशी दिवस झाले असतील बाप्पा जे बीडचे खासदार आहेत ते वारंवार दिल्ली दरबारी न्याय मागतात पार्लमेंटमध्ये या देशाला पहिल्यांदा ही गोष्ट कोणी सांगितली ती बजरंग अप्पा सोनवणेनी पार्लमेंटमध्ये उभं राहून सांगितलं ज्यांनी कोणी ही हत्या केली असेल ज्यांनी या कॉन्स्पिरसी मध्ये असेल त्या सगळ्यांना फाशी द्या ही मागणी पहिल्यांदा या देशामध्ये बजरंग अप्पा सोनवणेनी डिसेंबर महिन्यात हत्या झाल्या झाल्याच ही केली होती त्यांचा राजीनामा दिला पाहिजे का अजित पवारांनी तो घेतला पाहिजे का बघा एक तर त्यांनी नक्की त्यांच्या पक्षामध्ये रिझॉल्व्ह केलं पाहिजे की नैतिकता होती का डॉक्टरचा सल्ला होता याचं उत्तर पहिलं महाराष्ट्राला पाहिजे आणि हा कुठल्या पक्षाचा मी विरोधक आणि ते सत्तेमध्ये हा विषयच नाही हा विषय आज महाराष्ट्रामध्ये अहो लोक ओक्साबोक्शी रडली आहेत ती फोटो बघून म्हणजे माणूस तिला काळीमाफ असणारे ते फोटो येतो एवढी क्रूर लोक असू शकतात ह्याच्यावर विश्वासच आपल्याला बसत नाहीये म्हणजे अशी हत्या कोणी करू शकतं ही हैवान आहेत है, ही माणसं नाही आहेत हे हैवान आहेत है। आणि हे तुमच्या माझ्या सुसंस्कृत महाराष्ट्रात आपल्या सुसंस्कृत बीड जिल्ह्यात होत आहे वेदना होता तो अतिशय सुसंस्कृत आहे बीड जिल्हा खूप मोठे लो लेखक कवी कर्तृत्वान लोक त्या जिल्ह्यांनी दिले त्या राज्याला आणि या देशाला त्या बीड मध्ये असे हैवान आहेत है हे माझा आणि हैवाना पर्यंत पोहोचले कसे याचा अर्थ त्यांच्या मागे मोठी ताकद होती ना ती शक्ती कोण होती मला माहिती आहे आणि तुम्हाला माहिती आहे या राज्यातल्या छोट्या छोट्या मुलांना माहितीये की हैवान झाले कोणाच्या आशीर्वादाने आणि नैतिकता वगैरे सोडावं हो त्यांच्या डिक्शनरी मधले शब्द नाही लागे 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 था था या एकाच पक्षाचे तीन नेते वेगवेगळ्या भूमिका मांडतात मला असं वाटतं का की फार कॅज्युअली घेतला गेला हा विषय आणि त्याच्यामुळं मी असं म्हणणार नाही मी असं कधीच म्हणणार नाही मला असं वाटतं की कदाचित डीसीएम आणि पुण्याचे पालकमंत्री आणि भुजबळ साहेब त्यांना दोघांना वाटलेही असेल की नैतिकतेने आपण निर्णय घ्यावा हा उशिरा का होईना देराय दुरुस्त आहे उशिरा का होईना नैतिकता जर आठवली असेल तर मी त्याचं स्वागत करेन मी उगेच विरोधात आहे म्हणून टीका करत बसणार नाही पण जर भुजबळ साहेब आणि पुण्याच्या पालकमंत्र्यांनी नैतिकता हा शब्द वापरला असेल तर मी त्याचं मनापासून स्वागत करते पण उशिरा आलेला आहे का हेही मी म्हणेन आणि अतिशय प्रांजळपणे दोघही माझ्यापेक्षा वयाने मोठे त्याच्यामुळे त्यांच्या वयाचा मान सन्मान करून म्हणेन की तुमचे बहुत जादा मुझे आणि उशिरा आला आणि त्यानंतर धनंजय मुंडे म्हणतात की मी आजारी आहे म्हणून केलं तर हा ह्याचं स्पष्टीकरण त्यांच्या पक्षाला द्यावं लागेल की हे नैतिकतेवर झालंय का तब्येतीमुळे झालंय ते पुन्हा चेष्टा गरीब माणसाची असे कमेंट्स करून तुम्ही काय देशमुख कुटुंबाच्या महाराष्ट्राच्या सगळ्या लोक ज्यांनी तळतळ वाटत्यास त्यांची चेष्टा करताय तुम्ही एवढं असंवेदनशील झालंय सरकार आणि हे ने नेतृत्व जे लिंकेजेस जे, जे लिंकेजेस आहेत एक्स्टर्शनच्या केस मध्ये जे कोमपोल झालेले आहेत याच्यावरनं आता विविध स्तर मागणी होते की को कॉन्सिपिरेटर म्हणून धनंजय मुंडेना पण एक्स्टर्शनच्या केस मध्ये घेतलं पाहिजे मला असं वाटतं की धनंजय मुंडेंचा देखील याच्यात सहभाग असा माझा म्हणणं आहे पारदर्शक इन्क्वायरी झाली पाहिजे जे, जे, जे।, जे आरोप सुरेश धस आणि अंजली दमान्या संदीप क्षीरसागर जितेंद्र रावड रोहित पवार बजरंग सोनवणे हे सगळे जे आणि आपले आज सोळंकी साहेबांनी पण केला ते नमिता मुंदडा या सगळ्यांनी जे जे आरोप केले त्या सगळ्याची पारदर्शक इन्क्वायरी झाली पाहिजे ही आमची मागणी किच्या नात्याने झाली पाहिजे एवढीच आमची अपेक्षा ऐंशी चौऱ्याऐंशी दिवस काय लागले नैतिकतेच्या राजनामाला आणि धनंजय मुंडे नेमकं पाठीशीचं उत्तर त्यांनाच विचारावं लागेल तुमची बीट आहे ना मुंबईला त्यांना आहे प्रश्न की ऐंशी दिवस जर यांनी हे फोटो पाहिले होते तर मग आधीच का नाही ऍक्शन घेतली त्यांच्यावर आणि नैतिकतेवर काय बोलणार हो ते सुरेश दास म्हणतायत मी पुन्हा म्हणते सुरेश दास म्हणतात ते खरंय की यांची नैतिकतेची धनंजय मुंडेंच्या नैतिकतेची कधी भेटत झाली नाही सुरेश दास हे आधी योग्य आहे कारण ता, का बघा ना किती असंवेदनशील आजचं ट्विट आहे अतिशय असंवेदनशील आमची अपेक्षा आहे की जो काही तपास व्हावा तो पारदर्शक व्हावा जेणे कोणी ह्या खुनामध्ये कॉन्स्पिरसी असेल डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट या सगळ्यांना शिक्षा झाली पाहिजे भर चौकात ज्यानी ज्यानी संतोष भाऊच्या हत्येमध्ये जो आहे त्याला चौकात फाशी झाली पाहिजे ही आमची मागणी आहे आणि ती संतोष भाऊ पर्यंत नाही बीड मध्ये असे अजून कुटुंब माझ्या संतोष भाऊची हत्या झाली तुम्ही सगळ्यांनी साथ दिली आणि हा चौऱ्याऐंशी दिवस आपण सगळ्यांनी मिळून तुम्ही सगळ्यांनी लढा दिला पण त्या कुटुंबाचं दुःख त्यांचा भाऊ आपण परत नाही आणू शकत पण ज्या पद्धतीने घट्ट मनाने ताकदीने ते कुटुंब लढलंय मी त्याला मानाचा मुजरा करते कारण का त्यांच्यामुळे या बीडच्या क्रूर प्रवृत्तीला आपल्याला राज्याला आणि देशाला कळलीय काय त्या बीडमध्ये चाललंय असे शंभरहून जास्ती केसेस आहेत त्या प्रत्येक केस ही ओपन झालीच पाहिजे आणि टाइम बाउंड मॅनरमध्ये त्यांना न्याय मिळाला पाहिजे महादेव मुंडेंची हत्या झाली काल त्यांची ती माऊली काल कलेक्टर ऑफिसच्या बाहेर बसली होती आंदोलन करायला मी स्वतः बीडच्या कलेक्टरांशी बोलले मी बीडच्या एसपीशी बोलले मी दोघांचेही मनपूर्वक आभार मानते की बीड कलेक्टर आणि बीड एस माझा फोन घेतला त्यांनी संवेदनशीलपणे आमच्या माऊलीशी चर्चा केली आणि मादेव मुंडेंच्या खुनाला न्याय मिळून फास्ट ट्रॅक कोर्ट मध्ये आम्ही माहिती पुरवू माहिती काढू आणि ज्यांनी क्रूर हत्या केली आहे त्याला फाशी देऊ हा शब्द काल बीडमधल्या सगळ्या प्रशासनाने आम्हाला दिलाय आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू त्याच्यामुळे मी त्या माऊलीला विनंती केली की आपण एक महिन्याचा कालावधी देऊ आणि एक महिन्यात काय काय होतं पोलिसांवर विश्वास ठेवून आपण त्यांना एक महिन्याचा देऊ अशी मी तिला विनंती केली आणि मी त्यांचे जाहीर आभार म्हणते की मादे मुंडेंच्या ज्या मिसेस आहेत त्यांनी आम्ही विनंती केल्यावर एक माणुसकीच्या नात्याने त्यांनी उपोषण थोडे दिवस पुढे ढकललेलं पण ह्या सगळ्या प्रक्रियेत मग परभणीची केस असेल बीडची केस असेल तेव्हा बीडमध्ये झालेल्या शंभरहून जास्त हत्या ज्याचा उल्लेख सुरेश दस अंजली दमान्या सगळे संदीप क्षीरसागर करतायत त्या सगळ्याची डिटेल टाइम बाउंड इन्क्वायरी झाली पाहिजे एक आणि कृष्णा अंधाळे हा सापडला गेलाच पाहिजे असा तो कुठे हवेमध्ये गेला आणि जर गरज असेल तर केंद्र सरकारची मदत घ्या मी किती वेळा पत्र लिहिलंय सरकारला की आम्ही सांगा आम्ही दिल्लीत असतो आम्ही अमित भाई वेळ घेतो आम्ही त्यांची गाठ घेऊन त्यांना विनंती करतो की केंद्र सरकारनी बाकीच्या राज्यांना सांगावं की हा माणूस आहे तरी कुठे आज सापडेल त्याचा सीडीआर आम्हाला पाहिजे त्याचा मोबाईल असा कसा हरवला आणि जरी हरवला असेल तर सीडीआरचा आहे ना सरकारकडे ही सगळी माहिती महाराष्ट्राला कळलीच पाहिजे नाही बजरंग अप्पा सोनवणे स्वतः एकदा गेले होते त्यानंतर बजरंग अप्पा सोनवणे मी अमित भाई शहची भेट आम्ही मागच्या सेशन मध्ये घेतली होती आता इथून गेल्यानंतर दहा तारखेला सेशन होईल तेव्हा दोन मीटिंग बजरंग अप्पा आणि मी घेणार आहोत एक तर अमित भाई शहाना जाऊन हे झालेला अपडेट आणि पुढे ज्या ज्या घटना आहेत त्याची माहिती आम्ही देणार आहोत आणि ह्या सगळ्या कुटुंबांना न्याय मिळेल महादेव मुंडेंचं कुटुंब असेल देशमुख कुटुंब असेल अनेक कुटुंब आहेत राज्यामध्ये आणि बीडमध्ये ज्यांना ज्यांच्या कडी खून झालेला आहे त्यांच्या घरातल्या कर्त्या पुरुषांचा ती सगळी माहिती आम्ही अमित भाई शहाना देणार आहे हा पहिला मुद्दा आणि त्याच्यानंतर आम्ही शिवराज सिंग चव्हाण साहेबांनाही भेटणार आहे कारण का त्यांनी फ्लोर ऑफ द हाऊस पार्लमेंटमध्ये ऑन रेकॉर्ड सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या शेतकऱ्यांची फसवणूक झाली पीक विम्यामध्ये युरियामध्ये हार्वेस्टरमध्ये या सगळ्याची मी स्वतः इन्क्वायरी लावून त्या शेतकऱ्यांना न्याय देईन त्यामुळे या दोन्ही मंत्र्यांची मी दहा तारखेला जेव्हा दिल्लीला जाईन त्याच्या आधीच मी रिक्वेस्ट टाकणार आहे म्हणजे गेल्या गेल्या मला त्यांची भेट घेता येईल दुसरा प्रश्न आहे काल आपोआप मी असं म्हणाले आहे की औरंगजेब उत्तम प्रशासक होते त्यांच्या काळामध्ये जीडीपी हा चांगला होता त्याच्यावरून बराच वाद निर्माण झाला आता विधानसभेतही गोंधळ निर्माण झाला हे मला विचाराल तर आता राज्यामध्ये फोकस हा झालेला राजीनामा आणि देशमुख आणि मुंडे म्हणजे महादेव मुंडे आणि देशमुख आणि परभणीची आपली केस या सगळ्या झालेल्या कुणाना हत्याला न्याय मिळणे हा एकच महत्वाचा मुद्दा आहे आणि आव्हान या राज्यासमोर आहे त्यामुळे मी डिस्ट्रॅक्ट होणार नाही कुठल्या गोष्टीने एकच लक्ष या कुटुंबाला न्याय मिळून देण हा आमचा मोठा लढा आहे धनंजय देशमुख असं म्हणतात की एक एक आंदोलन केलं की एक एक कारवाई होती या सगळ्यांना एकत्र चौकशी करून फाशी द्या आम्हाला हे असं नको की आम्ही एक आंदोलन केलं एक चौकशी होते त्याच्यानंतर दुसरं आंदोलन केलं दुसरं काहीतरी ऍक्शन होते सरकारला म्हणजे आंदोलन करूनच आम्ही विचारायचं का असा प्रश्न नाही भावना साजिक आहे ना त्याचा भाऊ गेला घरातला हो, करता पुरुष गेला त्यांच्या भावनांचा कधीतरी कोणीतरी विचार करा ना आज पण सकाळी मी जेव्हा त्यांच्याशी ओक्सा बोक्षी तो माणूस रडत होता त्यांच्या भाऊला मी म्हणजे मला कळत सुचतच नव्हतं मला सुधारतच नव्हतं ते म्हणजे मला काय माझ्या भावाच्या वेदना असतील ओक्सा बोक्षी ते रडत होते फोनवर माझ्याशी बोलतात काय माणुसकी आहे का नाही हा माणूसकीचा विषय आहे आणि या राज्यामध्ये न्याय मिळणार का नाही त्या कुटुंबाला याच्यासाठी मी खरंच जाहीरपणे महाराष्ट्राच्या तमाम मीडियाचे मनपूर्वक आभार मानते की तुम्ही पूर्ण ताकदीने हा लढा लढलाय महाराष्ट्रासाठी आणि हा महाराष्ट्राचा लढा आहे महाराष्ट्राविरुद्ध विरुद्ध ती पाच सात लोक सात फुट आणि सात जे खुनी आहेत आणि त्यांच्या मागचे दोन चार लोक आहेत म्हणजे हा नऊ ते दहा लोकांच्या विरोधात हा संपूर्ण महाराष्ट्रात पेटून उठलाय माणुसकीच्या नात्याने की ही जी घाणेरडी गलिच्छ क्रूर प्रवृत्ती आहे या दहा एक लोकांची त्यांना को कॉन्स्पिरेटर सगळ्यांना करा आणि चौकामध्ये त्यांना फाशी दिली पाहिजे हा आमची माणुसकीच्या नात्याने आग्रही भूमिका